नमस्कार, नाशिक नेचरमध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत श्री खंडोबा टेकडी, खंडोबा महाराज मंदिर, देवळाली कॅम्प, नाशिक. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावर आपल्याला मंदिराविषयीच्या माहितीचा शिलालेख आढळून येतो. हे मंदिर 350 ते 500 वर्षे पुरातन असून या ठिकाणी श्री खंडेरावांचे वास्तव्य होते अशी आख्यायिका आहे. मणिमाल्य दैत्यांचा संहार केल्यानंतर ज्यावेळेस खंडोबा महाराज हे जेजुरीकडे जायला निघाले तेव्हा ते या ठिकाणी मुक्काम केला होता असे सांगितले जाते. मंदिर परिसर अतिशय निसर्गरम्य व स्वच्छ आहे. जाताना दोन्ही बाजूनी गर्द हिरवाई आपल्याला लागते. त्याचप्रमाणे ही टेकडी शिवलिंगाकार आहे. पायरींची उंची कमी असल्यामुळे आपल्याला टेकडीवर चढताना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. आजूबाजूला ठिकठिकाणी बसण्यासाठी बेंचेस व लहान मुलांना खेळण्यासाठी उद्याने सुद्धा केलेले आपल्याला आढळून येतात. पायऱ्या फ्लेवर ब्लॉकच्या बनवलेल्या असून अतिशय कलाकुसरीचे काम व आजूबाजूला चौबाजूनी झाडे लावल्यामुळे मनाला प्रसन्नता लाभते. मंदिर परिसरात वट, कडुनिंब, बदाम, मोरपंखी, गुलमोहर त्याचप्रमाणे इतर सुंदर झाडे आपल्याला बघावयास मिळतात. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी खेळण्याचे सुद्धा सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आपल्याला दिसून येते. पायऱ्या चढून वरती आले की आपल्याला डाव्या हातालाच श्री दत्तरायांचे छोटेसे मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. त्याचप्रमाणे 3-4 पायऱ्या चढून वरती आलं की आपल्याला श्री खंडोबा महाराज मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार बघावयास मिळते. आजूबाजूला जय विजय यांच्या प्रतिमा आपल्याला दिसतात. मंदिर आखीव व रेखीव पद्धतीचे बनवलेले आहे. भव्य अशा प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जातो व समोरच आपल्याला गर्भगृहामध्ये श्री म्हाळसाई माता, श्री खंडोबाराय व भानुबाई यांचे आपल्याला दर्शन होते. आम्ही गेलो असता मंदिराचे रंगाचे काम चालू होते.